आज आमच्या बाप्पांच्या मामाच्या केळीची बाग आम्ही दाखवतो.
केळीची सुपारीची तर चला मग.
चला मग मंडळी. तर आज आम्ही आलो आहोत मंडळी मामाच्या गावामध्ये कुडाळमध्ये, या केळीच्या बागेमध्ये आणि सुपारीच्या झाडेमध्ये. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो, हे केळीची घड लागलेले आहेत.
बघू शकता केळीचे झाड.
कुठलंही केमिकल युक्त काही नाही, नैसर्गिक लागलेलं आहे. केळीचे घड बऱ्याच ठिकाणी आपण इथे पाहू शकता. आपली सुपारीची रोपं आहेत. आता ती जवळपास 2 वर्षाची आहेत झाडं. छोटी छोटी सुपारीची झाडं, केळीची झाडं.
सुपारीची झाड.
तर आपले इथे आपण केळ घड आहे, याच्यापासून आपण भाजी पण बनवू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला 2-3 महिन्यांनी ती केळी पण ते मोठं होऊ शकतात. छोटी छोटी रोपं आहेत आणि नारळाचे बागात आहेत, सुपारीची झाडं पण आहेत.
केळीची.
मामाचं गाव अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे सगळी झाडे व्यवस्थित लावलेली आहे.
मला तर केळी खूप आवडतात खायला.
अरे वा,
ओके.
केळीची कोणतं वाहन झाले.
सोन्याची केळी आहे, सोन्याची. हा, ही केळी ना.
ते बघा, ते बघा, ते बोल ना. इकडून जरा असं केलं ना, येथे तुम्ही बघू शकता.
हा आमचा आहे मामा. मामा आपल्या कुत्र्याला आहेत. आमची मामाच्या नारळाची झाडं, याची आपण जेवणामध्ये चटणी वगैरे करतो, खोबरे वगैरे वाटतो आणि ते जेवणाच्या आमटीमध्ये वगैरे घातले जातात.
काय नॉर्मल.
हे निश्चय हे तोडलेले ह्याची केळ ठेवून लगेच हे करून टाक. मोना हे घड काढलेली केळ ठेवायची नाही कधी. चल जाऊया घरी. ए, चल, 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 ये ये जाऊया.
फिल्टर पाणी येणार आहे.
हं?
शावर कसं पाणी करतो गोल गोल
बाबा बाजूला राहा, मामा बाजूला राहा तुम्ही इथून.
शावर चालू करायला लागला विहिरीचं.
हो का? अरे वा, मग पाणी होणार की लगेच कशाला चालू करलाय आपण? पहिला हे करूया की.
नाही दाखवायला नाही ना परत.
हं.
पाणी उडणार ते, पाणी उडत ते.
अरे एकच दिला.
अरे एकच नाही, भिजवताला तो.
उठ ना दूध. आता आमचा मामाचा मुलगा विहिरीमध्ये पाणी चालू करून आलेला आहे. आता पूर्णपणे पूर्ण झाडांना तर पाणी लागणार आहे. निधू, निधू.